आता सगळ्यात महत्त्वाचं, हा हायब्रिड नाही आहे. हायब्रिड बियाणं आपल्याला एकदा घेतलं की पुन्हा दुसऱ्या वर्षी परत घ्यावं लागतं, परंतु हे जे बियाणे आहे हे आपल्याला दरवर्षी न घेता आपण हेच बियाणं पुन्हा पुढच्या वर्षी लावू शकतो. म्हणजे आपण ज्याला गावरान वाण म्हणतो तशा प्रकारातलं आहे. नमस्कार, माझे नाव संतोष करंजे, कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये पीक शास्त्रज्ञ म्हणून मी काम करत आहे. आपण ही तुर्कस्तानमधील शेतकऱ्यांनी आणलेली बाजरी जी आहे त्याचं प्रात्यक्षिक घेतलेलं आहे. तर ही बाजरी आपण ऑक्टोबर महिन्यामध्ये पेरलेली आहे आणि साधारणपणे अडीच महिने वयाची बाजरी आहे. परंतु ह्या बाजरीमध्ये आपण पाहत आहात की कणसाची जी लांबी आहे ती जवळपास दोन फूट, अडीच फूट, तीन फूटपर्यंत लांब येत आहे. आणि विशेष म्हणजे रब्बी हंगाममध्ये ही बाजरी आलेली आहे. आपल्याकडे बाजरी जी येते ते खरीप किंवा उन्हाळी हंगाममध्ये, परंतु ह्या बाजरीत मला वैशिष्ट्य असं दिसलं की ही रब्बी हंगामामध्ये पण आलेली आहे आणि कणसाची लांबी जर बघितली तर आपल्याला खूप लांब आत्ता पण मिळालेली आहे. म्हणजे आपल्या जिरायत भागातील जे शेतकरी आहेत, विशेष करून मराठवाडा, विदर्भ किंवा पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर, अहमदनगर या जिरायत भागातील शेतकऱ्यांसाठी अशा प्रकारची बाजरी हे वरदान ठरणार आहे. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेष करून हायब्रिड बाजरी लावण्याचा कल आहे आणि हायब्रिडमध्ये उत्पादन साधारणपणे अठरा ते वीस क्विंटल जास्तीत जास्त येतं, परंतु ह्या बाजरीमध्ये पस्तीस क्विंटलपेक्षा जास्त नक्कीच उत्पादन येणार आहे. याच्या कणसाची लांबी, फुटव्याची संख्या अतिशय चांगली आहे. जेवढे जेवढे फुटवे आले तेवढे सगळेची कणसं ही उत्तम लागलेले आहेत आणि दाणे पण पूर्णपणे भरलेले आहेत. हे दाण्यांचं भरण्याचं प्रमाण खालपासून वरपर्यंत खूप आहे, वजनाला त्याच्यामुळे ही जास्त मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, हा हायब्रिड नाही आहे. हायब्रिड बियाणं आपल्याला एकदा घेतलं की पुन्हा दुसऱ्या वर्षी परत घ्यावं लागतं, परंतु हे जे बियाणे आहे हे आपल्याला दरवर्षी न घेता आपण हेच बियाणं पुन्हा पुढच्या वर्षी लावू शकतो. म्हणजे आपण ज्याला गावरान वाण म्हणतो तशा प्रकारातलं आहे. आता याचं सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की याला अंतर जेवढं जास्त द्याल तेवढा फुटवा चांगला येईल. पेरताना कधी शेतकरी बांधवांना दीड फुटाच्या खाली ओळीतलं अंतर ठेवलं नाही पाहिजे आणि दोन रोपातलं अंतर किमान सहा इंच जर ठेवलं तर फुटव्याचं प्रमाण आणि येणाऱ्या जे स्टेम आहे हे एकदम जाड येतं. हे या बाजूचं जर स्टेम पाहिलं आपण तर फार जाड आहे. किमान सहा इंच अंतर ठेवावं आपण, म्हणजे उत्पादन आणि फुटव्याचं प्रमाण अतिशय चांगलं येतं आहे. पेरतेवेळी जर आपण पाण्याची व्यवस्था असेल तर दोन पाण्यावर हा वाण येईल, अडीच ते तीन महिन्यामध्ये पूर्णपणे काढता येईल. पेरताना आपल्याला दीड बॅग दहा सव्वीस सव्वीसची बागायत क्षेत्र जर असेल तर द्यायला पाहिजे, म्हणजे खताची मात्रा त्याला आवश्यक आहे, कारण उत्पादन जास्त घ्यायचं असेल तर रासायनिक खत थोडंसं देण्याची गरज आहे. मार्केटच्या बाबतीत किंवा खाण्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर याला आपल्या इथं मार्केट उपलब्ध आहे. ही बाजरी सरळ वाण असल्यामुळं चविष्ट आहे. याचं आम्ही न्यूट्रिशन अनालिसिस केलं त्यावेळी साडेदहा टक्के प्रोटीनचं प्रमाण मिळालेलं आहे. आयर्नचं प्रमाण अतिशय उत्तम आहे, म्हणजे आपल्याला न्यूट्रिसिरियल म्हणूया आपण किंवा भरड धान्यातलं एक महत्त्वाचं पीक म्हणून जर ह्याला आपण बघितलं तर काही हरकत नाही.
कारण आयर्न आणि प्रोटीनची मात्रा आपल्याला आपल्या ह्यातनं मिळत असते. मग शेतकऱ्यांनी जर हे लावलं तर आपण गहू किंवा तांदूळ खाणारे जे ग्राहक आहेत त्यांनी बाजरीकडे किंवा ज्वारीकडे आलं पाहिजे किंवा मिलेट वर्गीय जे पिकं आहेत, राळं भगर त्यासारखी पिकामध्ये आपण आलं पाहिजे. निश्चित जर तीस क्विंटल पस्तीस क्विंटल उत्पादन जर बाजरीचं आलं तर एक लाखापेक्षा शेतकऱ्याला जास्त उत्पादन हे एकरात मिळणार आहे आणि तेही फक्त तीन महिन्यामध्ये, आणि गॅरंटेड उत्पादन आणि गॅरंटेड मार्केट असणारं हे पीक आहे. त्यामुळं आपण आवर्जून अशासारख्या पिकाकडे गेलं पाहिजे. यासाठी के व्ही के मार्फत आम्ही ट्रायलमध्ये आहोत. याचे निष्कर्ष अजून आपल्याला पूर्ण मिळतील त्यावेळी निश्चित आपण जास्त प्रमाणामध्ये याचा प्रसार करणार आहोत. वैशिष्ट्य सांगायचं झालं की आपण जसं आपल्याकडे शेतकरी बांधव लावतात ते सगळे मार्केटमध्ये सगळे हायब्रिड आहेत आणि हायब्रिडमध्ये जे पौष्टिक गुणधर्म म्हणूया ते अतिशय कमी आहेत. ह्याच्यामध्ये प्रोटीन आणि आयर्न आम्ही जे काढले ते उत्तम आहेत. म्हणजे आपली धनशक्ती बाजरी जशी आहे देशी, ते पुन्हा पुन्हा आपण बी धरू शकतो, तसंच याच्यामध्ये न्यूट्रिशन आपल्याला मिळते. आणि ह्या तुर्कस्तानचा लोकल बियाणं आहे, म्हणजे त्या ठिकाणी गावरान लोकं जे पेरतात ते हेच लावतात. हायब्रिडपेक्षा त्याला जास्त याला जास्त प्रेफरन्स देतात. आणि हे सिलेक्शन आहे, हे कुठल्याही प्रकारचं कंपनीने विकसित केलेलं किंवा हे नाही की लोकल त्या तिथल्या शेतकऱ्यांचं वाण आहे. आणि आपण पण हे आपल्या भागात बाजरी चांगली होते, जिरायत भाग आहे, तर त्यासाठी हे फायद्यातलं ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आपला की हवामानाच्या बाबतीत सांगायचं झालं तर रब्बी हंगामामध्ये कधी बाजरी घेतली जात नाही, परंतु ही जी बाजरी आहे ही ऑक्टोबर महिन्यात म्हणजे पूर्ण रब्बीमध्ये घेतलेली आहे, तरी पण ह्याला उत्पादन आले. म्हणजे खरीपात तर अतिशय उत्तम आली, रब्बीमध्येही चांगला परफॉर्मन्स केला आहे. म्हणजे खरीप, रब्बी आणि उन्हाळी ह्या तिन्ही हंगामामध्ये ही चांगली परफॉर्म करणार आहे. त्यामुळं हवामानाचा ह्याच्यावर असा विशेष काही परिणाम झाला नाही. मागच्या आठवड्यात पाऊस झाला तरी याच्यामध्ये कुठेही आम्हाला थोडंसं जर पुढच्या अवस्थेत गेली असती तर काळी पडली असती पाऊस पडायच्या वेळी, परंतु आपली हुरड्याच्या आधी असल्यामुळं अजून मॅच्युरिटीकडे नाही, त्यामुळं याला काही नुकसान झालं नाही. काढणीच्या वेळी पाऊस झाला तर नुकसान होऊ शकतं. बाकी हवामानाचा तसा काही परिणाम ह्याच्यावर दिसून आला नाही. धन्यवाद.